नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की रेवा आणि अभिषेक ऑफिसमध्ये काम करत असतात तेव्हा रेवाकडे फाईल मागतो. रेवा ती फाईल देते, पण घेताना अभिषेकचा हात तिच्या हातावर पडतो आणि ते दोघंही खूप ऑफवर्ड होतात. मग लगेच रेवा तिचा हात ओढून घेते. त्यानंतर लगेच अभिषेक तिला म्हणतो, रेवा तू ठीक आहे ना? मग लगेच ती म्हणते हो. मग आता आपल्या दोघांनाही असं ऑफवर्ड का वाटलं? मग लगेच रेवा म्हणते, माहीत नाही पण ऑफवर्ड वाटलं. अभिषेक तिला म्हणतो, हे बघ असं होऊ शकतो, आपण दोघं मित्र आहोत आणि तुला सपोर्टची गरज आहे. ते सगळं जाऊ दे, पण तुला एक सांगतो की तू माझ्याबरोबर सेफ आहेस. तुला सांगतो, तू माझ्यावर विश्वास ठेवू शकते, कारण आपल्या दोघात होणाऱ्या गोष्टी किंवा तू जे मला सांगते मी ते कुणालाही सांगत नाही. मग लगेच रेवा त्याला म्हणते की आपण ह्या गोष्टींवर नाही बोललेलंच योग्य, कारण तुझं लग्न झालेलं आहे आणि माझ्या आयुष्यात पण अथर्व आहे असं ती म्हणते. मग लगेच अभिषेकला खूपच मोठा धक्का बसतो आणि तो म्हणतो कोण? मग लगेच ती म्हणते की अक्षय. डायरेक्टली जरी माझ्या आयुष्यात नसला तरी इनडायरेक्टली तो माझ्या आयुष्यात आहे. तिला म्हणतो की आता त्याला डायरेक्टली आणण्यासाठी प्रयत्न चालू आहेत आपले. मग लगेच रेवा म्हणते, तसं नाही अभि, पण मला आता असं वाटतं की आपण दोघांनी एकत्र नको राहायला, लोकांना ते आवडत नाही आणि मला सतत असं वाटतं की आपल्यावर कोणीतरी नजर ठेवून आहे, त्यामुळे आता आपण जपून वागलं पाहिजे. मग लगेच अभिषेक म्हणतो हो ठीक आहे, आणि तो म्हणतो की आता खूप कामं आहे असं म्हणून तो तेथून निघून जातो. अक्षयला अथर्व शोधत असतो आणि त्याला आवाज देत असतो. त्यानंतर रमा अथर्वच्या रूममध्ये जाते आणि म्हणत असते की रेवा मला माफ कर, पण मला याच्या मनात काय चाललं आहे हे शोधलंच पाहिजे. म्हणून ती सगळीकडे उचकपचक करायला लागते. तेवढ्यात तिला अथर्वची बॅग दिसते आणि मग त्या बॅग ती उचकते तर त्यामध्ये एक चिठ्ठी असते, त्यात लिहिलेलं असतं वा रमा मान गये. हे पाहून रमाला खूपच मोठा धक्का बसतो. त्यानंतर तेथे अथर्व पण येतो. लगेच अथर्व रमाला म्हणतो, अरे वा, याला म्हणतात दोस्ती. अजूनही कळलेलं नाही आहे. त्या रेवाने तुम्हाला इतका त्रास दिला, तिच्यावर तुझा विश्वास आहे पण माझ्यावर नाही. मग लगेच रमा म्हणते, तिच्यावर पण माझा विश्वास नाही, तुझ्यावर सुद्धा नाही. अथर्व आता तू मला खरं खरं सांग, तू इथे का आलास? मग लगेच अथर्व तिला म्हणतो की तुमचं घर बरबाद करायला. हे ऐकून तर रमा खूप आश्चर्यचकित होते. त्यानंतर अथर्व हसायला लागतो आणि म्हणतो, तुला असं वाटलं ना? तसं काही नाही, मला इथे यायचं पण नव्हतं, पण तुझा नवरा अक्षय तो मला येथे बळजबरी घेऊन आला आणि रेवाचं म्हणशील तर तिच्यामध्ये मला आता इंटरेस्टच नाही आहे. रमा म्हणते, मला माहिती आहे तू कसा आहेस आणि तू रेवाला किती छळलंस, तिला बांधून ठेवायचा, तुझी आई तिला मारायची, ठेवलं ना? मग लगेच अथर्व म्हणतो, हो मलाही माहीत आहे.
तसं करायला मला तुझ्या मैत्रिणींनी सांगितलं. ती मला म्हटली असं वागला तर मी तुम्हाला पैसे देईल. मी अक्षयकडे जाईल आणि मग तिथून तुला पैसे देत जाईल. ऐकल्यावर तर रमाला विश्वासच बसत नसतो. ती म्हणते, हे सगळं तुला रेवाने करायला लावलं. मग लगेच तो म्हणतो की तुला नवीन काय सांगायचं, तुम्हाला एवढं तिने बरबाद केलं, हेही माहिती आहे की तिने इथे आल्यानंतर प्रेग्नन्सीचं नाटक केलं होतं, हो की नाही? मग रमा काहीच बोलत नाही. तो रमा, मला तुझ्याशी, अक्षयशी किंवा तुमच्या कुटुंबाशी काहीही दुश्मनी नाही आहे. फॅक्ट मी जेव्हा इथे आलो तेव्हा मला कळलं की तुमचं कुटुंब खूपच छान आहे, पण ह्या घरातल्या माणसांचा एकमेकाशी अजिबात ताळमेळ नाही आहे. ते फक्त ह्या रेवामुळेच होऊ राहिलं आहे, नाहीतर तुमचं कुटुंब हे जगातलं सगळ्यात सुंदर कुटुंब आहे. तुम्ही जर एकत्र राहिलात, तुम्ही त्या रेवाला घरात ठेवून घेतलंय आणि ती असं कधीच होऊ देणार नाही. इनफॅक्ट तिने तिचं काम चालूही केलंय. मग लगेच रमा म्हणते, तू ह्या सगळ्यात पडू नको, आमचं कुटुंब आहे, आम्ही पाहून घेऊ. मग लगेच अथर्व म्हणतो, हो चालेल ना, मी फक्त इथं थोड्याच दिवसांसाठी आहे, माझं काम झालं की मी जाणारच आहे. मग लगेच रमा तेथून निघून जाते. त्यांना ती विचार करत असते की हा सगळी माहिती काढून आलाय, पण एक आहे की हा जे काही सांगतो तसं रेवा वागू शकते, पण याच्यावर विश्वास बसत नाहीये का कुणास ठाऊक, असा विचार करत ती तेथून जाते. त्यानंतर अथर्व, मयुरी, आरती, अन्वी, आनंद, रमाकांत काका खूप खुश असतात. त्यांनी हॉल पूर्ण डेकोरेट केलेला असतो. ते गप्पा मारत असतात. तेवढ्यात आयाजी, अभिषेक आणि रेवा तिथे येते. हे सगळं पाहून आयाजी म्हणतात, अरे का सजवलं हे, कुणाचा बर्थडे आहे का? मग इकडे रेवा मनातल्या मनात विचार करत असते, अथर्वने आता नवीन नाटक नको करायला. तेवढ्यात रमाकांत काका म्हणतात का अगं शांत हो, तू आधी बस. तर लगेच अथर्व आयाजीला म्हणतो की आयाजी आधी मला सांगा, तुमचा पाय बरा आहे ना? आयाजी म्हणतात, हो एकदम ठीक आहे. मग लगेच अथर्व म्हणतो, मी आता मूळ मुद्द्याकडे वळतो. घरात आल्यापासून बघतोय की घरातलं वातावरण थोडं टेन्स आणि उदास आहे, म्हणून मी म्हटलं घरात थोडे रंग भरूया. मग लगेच जान्हवी म्हणते, आम्ही तर तयारच आहोत. मग रमाकांत काका म्हणतात की ही कायमच तयार असते. इकडे रेवा मनातल्या मनात विचार करत असते की अथर्व तुझी ही नाटकं सगळी माहिती आहे मला, तू मुद्दाम करतोय हे सगळं. अथर्व रेवाकडे बघत असतो. रेवा खूप घाबरलेली असते. त्यानंतर अथर्व बोलायला लागतो तो की आता आपण एक गेम खेळायचा आहे. तो गेम मी डिझाईन केला आहे. गेम खेळल्यानंतर तुम्हाला आता नाही कळणार पण नंतर कळेल. गेमचं नाव आहे टीमवर्क असं तो म्हणत असतो. मग आयाजी म्हणते की आता मी खूप थकले आहे, तुम्हाला काय गोंधळ घालायचा तो घाला. मग लगेच आयाजी म्हणतात की मी चालली आहे आराम करायला. मग अथर्व म्हणतो की आयाजी थांब ना, आता तुझा पाय पण बरा आहे. मग लगेच सगळेच आयाजीला रिक्वेस्ट करायला लागतात. लगेच आयाजी म्हणते की इमोशनल ब्लॅकमेल करतायत तुम्ही. मग लगेच अथर्व बोलायला स्टार्ट करतो. तो म्हणतो, गाईज युजली मी ही थेरपी माझ्या सेक्शनमध्ये कंडक्ट करतो की जी फॅमिली दूर गेली एकमेकांपासून पण त्यांच्यामध्ये खूप प्रेम आहे.
ते एकमेकांपासून दूर गेलेले आहेत. अशा फॅमिलीसाठी मी हे काम करतो. आज मी तुमच्यासाठी करणार आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी त्यात पार्टिसिपेट करायचं आहे. मग लगेच जान्हवी म्हणते, हो हो चालेल. तेवढ्यात अक्षय सगळ्यांसाठी ज्यूस घेऊन येतो, पण देतो आणि म्हणतो, रेवा हे घे ज्यूस. मग ती म्हणते, नकोय मला, तू जरा अतिच करतोय. मग लगेच अक्षय म्हणतो, मी काहीच करत नाहीये, तू पण पार्टिसिपेट हो ह्या गेममध्ये, तुला पण मजा येईल, पण तुला फॅमिली म्हणजे हेच माहीत नाही, फॅमिलीमध्ये इंटरेस्टच नाही. मग लगेच अथर्व म्हणतो की चला आता त्यांना सगळं कळलंय ना, मग ठीक आहे, आपण एक तासांनी फ्रेशअप होऊन परत इथेच हॉलमध्ये भेटू. मग सगळेजण तयार होतात, सर्वांना ज्यूस देतो. रेवा तिथून निघून जाते, अभिषेक पण निघून जातो. तेवढ्यात तेथे रमा येते. रमा हे सगळं बघत असते. तेवढ्यात अक्षय रमाला ज्यूस देण्यासाठी जातो. मग रमा विचारती की हे सगळं काय चाललंय. मग लगेच अक्षय म्हणतो, तू यात पडू नको, हा ज्यूस घे. रमा म्हणते, तुम्ही विचार केलाय ना? मग लगेच अक्षय म्हणतो, मी सर्व विचार केला आहे, तुला माहिती आहे ना त्याच्यावर विश्वास ठेवण्याखेरीज दुसरा पर्याय नाही आहे आपल्याकडे. तू पण ह्या गेममध्ये पार्टिसिपेट कर आणि एन्जॉय कर. आणि तिला विचारतो, तुला ज्यूस हवा आहे? ती म्हणते नाही. मग तो तिला म्हणतो की मी हा ट्रे ठेवून येतो आणि अक्षय तिथून निघून जातो. सर्वजण तयार होऊन गेम खेळण्यासाठी येतात. मग अय्याजी म्हणतात, काय गेम आहे? मग लगेच आनंद म्हणतो, गेम खेळवणाऱ्याला तर येऊ दे. मग सगळे अथर्वला आवाज द्यायला लागतात. मग अथर्व येतो आणि म्हणतो की सॉरी, मला थोडा उशीर झाला, आपण गेम स्टार्ट करूया. गेमचं नाव आहे बोल बेबी बोल. मग लगेच रमाकांत काका म्हणतात, आमच्याकडे आहे ना एक बेबी. मग लगेच आनंद म्हणतो, काय काके? नंतर अथर्व म्हणतो की हा थोडा विचित्र नाव आहे. मग लगेच तो म्हणतो की ह्या गेममध्ये तुम्ही आज काहीतरी नवीन शिकणार आहेत. तो बोलत असताना आरती बसताना अनकम्फर्टेबल होत असते. मग लगेच तो तिला म्हणतो, वहिनी तुम्ही ह्या अवस्थेत अशा काय बसला आहात, तुमची हिटिंग बॅग कुठे आहे? ती म्हणते की ती वरतीच राहिली, जाऊ द्या भाऊजी. मग लगेच अथर्व म्हणतो की जा अभिषेक, वहिनींची हिटिंग बॅग घेऊन ये. आणि तोपर्यंत तो तिला सपोर्ट म्हणून देतो. त्यानंतर अभिषेक तेथून हिटिंग बॅग आणण्यासाठी निघून जातो. त्यानंतर लगेच अथर्व म्हणतो की ही सगळी काळजी अभिषेकने घ्यायला पाहिजे, पण ठीक आहे, भाऊ बहिणीची काळजी नाही घेणार तर कोण घेणार. त्यानंतर तो म्हणतो की आज खरं तर आपण माणूस ओळखायला शिकलो पाहिजे. मग लगेच आई आजी म्हणतात की कसा ओळखायचा. मग अक्षय म्हणतो की मी सांगतो, आधार कार्ड. मग लगेच काका म्हणतात, नाही रे ते जुनं झालं, पॅन कार्ड, असं त्यांचं चालू असतं. मग लगेच अथर्व म्हणतो, तसं नाही, आपण त्याच्याशी गप्पा मारल्या पाहिजे, असं केलं पाहिजे, तसं काही नाही, तर त्याच्या छोट्या छोट्या गोष्टींमधून आपण समजून घेतलं पाहिजे की हा माणूस कसा आहे ते. अभिषेक तेथे आरतीची हिटिंग बॅग घेऊन येतो. मग लगेच तो म्हणतो, अथर्व म्हणतो की वहिनी आता तुम्हाला बरं वाटतंय ना? मग ती म्हणते हो. मग लगेच तो म्हणतो, हे बघा असं असतं, action speak louder than words. मग लगेच आई आजी म्हणतात, हो हे खरं आहे.
बरोबर बोलतोय, हा आपल्या अक्षय एवढाच आहे पण किती समज आहे त्याला. अय्याजी बोलायला लागतात. त्यानंतर रमा खूप नाराज होऊन बसलेली असते. अथर्व अक्षयला इशारे करून विचारत असतो की रेवा कुठे? अथर्व त्याला सांगतो की मला माहीत नाही. मग अथर्व म्हणतो की मी तुम्हा सर्वांना खूप बोर करतोय का? मग सगळे म्हणतात नाही. मग तो म्हणतो की थोडी एनर्जी आणा. मग सगळे जोरात टाळ्या वाजवायला लागतात. त्यानंतर अथर्व म्हणतो अरे छा, रेवा कुठे आहे? अय्याजी अभिषेकला सांगतात की जा अभिषेक, रेवाला घेऊन ये. अभिषेक जायला लागतो तर लगेच जान्हवी म्हणते जाऊ द्या ना अय्याजी, आपण सगळे खेळतोय ना. मग लगेच अथर्व म्हणतो नाही वहिनी, तुम्हाला सगळं कळतं ना, पण ह्या गेममध्ये फॅमिलीतली सर्व मेंबर इन्व्हॉल्व झाल्याशिवाय हा गेम स्टार्टच होऊ शकत नाही. मग त्यानंतर लगेच अय्याजी म्हणतात की जा ना अभिषेक, तिला घेऊन ये. तिला जर गेममध्ये पार्टिसिपेट करायचं नसेल तर मी तिला फोर्स करणार नाही, तिची नसेल इच्छा तर. मग लगेच अथर्व म्हणतो बरं जाऊ द्या, मला तुमचा प्रॉब्लेम समजला आहे, तुम्ही गेम स्टार्ट करा, रेवाला मी घेऊन येतो. तोपर्यंत गेम खेळायला स्टार्ट करा, मी तुम्हाला गेम समजावून सांगतो. मग तो सर्वांना गेम समजावून सांगतो. नंतर ते गेम स्टार्ट करतात. मग सर्वजण गेम खेळायला लागल्यानंतर अथर्व हळूच तेथून निघून जातो. रमा खूप विचार करत असते. मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की रेवा रडत असते. अथर्व तिच्या कपाळावर लिहित असतो आणि तिला म्हणत असतो की हलायचं नाही. इकडे आईआजी अभिषेकला म्हणत असतात, अभिषेक जा जरा तू बघून ये, ती अजून कशी येत नाहीये खाली. अभिषेक उठणार तेवढ्यात अथर्व रेवाला उचलून घेऊन खाली येत असतो. व रेवाला उचलून घेऊन खाली येतोय हे बघून सर्वांना खूप मोठा आश्चर्याचा धक्का बसतो. मित्रांनो, असेच मालिकेतील नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल Marathi Sairamला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.